तर मंडळी, ठरलं तर मग या मालिकेत ज्यांच्यामुळे असा मसाला येतो ना, म्हणजे असं फोडणी टाकल्यावर असं आपण मिरचीची अशी तडका मस्त देतो, तर हे जे साक्षी आणि महिपत आहे त्यांच्यामुळे मालिकेला अशी रंगत येते. आणि I know तुम्ही सगळे काम खूप एन्जॉय करता आणि फायनली आज मी त्यांना दोघांना एकत्र, मला खूप दिवसांनी तुम्ही सेटवर एकत्र भेटलात, कारण का सीन असतात कधी ह्या फॅमिलीचे सीन्स असतात. सो कसे आहात आणि किती मस्त मजा येते? आज कोर्ट सीन सुरू होता, सगळे असे एकदम सिरियस मोडमध्ये होते. काय म्हणजे काय सुरू आहे, कसं वाटतंय?
ही बहुतेक हा शेवटचा खटला आहे आणि त्याचंच आता शूटिंग चालू आहे.
हां.
टेन्शनचं वातावरण आहेच, काय होणार कसं होणार, पण मजा येते.
आणि मुळात कोर्ट आम्हाला इंटरेस्टिंगच वाटतं, कारण सगळेजण एकत्र असतात. अदरवाईज तू म्हणालीस तसं हवेली लागते किंवा मग महिपत घर लागतं.
हां, सगळं एकत्र.
आम्ही असे फार युनिट्समध्ये काम करत असतो, पण जेव्हा कोर्ट लागतं त्यावेळेस सगळे एकत्र असतो.
त्यामुळे
आणि मुळात 2 वर्ष, 2-2.5 वर्ष झाली प्रेक्षक खूप आतुरतेने या केसची वाट बघतायत. सो खूप इंटरेस्टिंग काही गोष्टी घडतायत आणि आम्हालाही मजा येते शूट करायला.
आणि आता I guess येत्या भागामध्ये ना एक असा डायलॉग आहे की तुम्ही स्वतःला खूप छान मेंटेन केलं असं काहीतरी, कोणतरी असा एक डायलॉग आहे अमितचा का काहीतरी, मी आता क्यू ऐकला जस्ट, जो तुम्हाला येत्या भागात. पण असे कमेंट्सही असतात की जरी साक्षी आम्हाला आवडत नसली तरी पण तिचे लुक्स आम्हाला आवडतात. तुला DMs किती येतात या बाबतीत?
हो, मला येतात DMs आणि हे असंच बोललं जातं की तू तुझं कॅरेक्टर नाही आवडत आम्हाला, पण तू आवडतेस किंवा तू ज्या पद्धतीने तुला प्रेझेंट केलं जातं. सो हे माझ्यापेक्षा जे कोणी माझे लुक्स डिझाईन करतात, माझे हेअर, मेकअप या सगळ्यांचं क्रेडिट असतं. परत ते कॅरेक्टर ज्यांनी लिहिलेलं आहे, माझे डिरेक्टरचं त्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन असतं. सो महिपत काय, मी काय, आम्ही जे दिसतो त्यामागे अख्ख्या टीमचं खरं तर हातभार असतो. त्यामुळे thank you दर्शकांना. जर तुम्हाला माझं कॅरेक्टर, महिपतचं कॅरेक्टर आवडत असेल तर असंच प्रेम राहू द्यात आमच्यावरती.
पण दोघांनी मिळून आजपर्यंत मालिका सुरू झाल्यापासून खूप खुरापती केल्या आहेत, पण एखादा असा सीन ना जो खरंच एक प्रेक्षक म्हणून तुम्हाला आवडलाय आणि करायलाही खूप मजा आली, असा कुठला सीन आठवतो?
येस.
कारण का आपण अनेक वेबसिरीजही बघितले, थोडा सस्पेन्स असतो, थ्रिल असतं, ड्रामा असतो. सो तुमचा फेवरेट एखादा सीन कुठला असेल की फेवरेट?
म्हणजे त्यात सीनमध्ये ही नव्हती.
मी नसेन. हां हां
हां, पण इंटरेस्टिंग म्हणजे तो सीन खूप गाजला, खूप लोकांना तो आवडला. तो म्हणजे मी प्रियाला बांधून ठेवतो आणि एका गाण्यावर प्रचंड रागवलेलो आहे आणि एका गाणं लावतो आणि नाचता नाचता तिला मी म्हणजे बंदुकीने भीती दाखवतोय आणि गोळ्या झाडतोय. तो सीन मला खूप थकवणाराही होता, पण तो सीन खूपच गाजला, खूप लोकांना आवडला.
हो, त्यामुळे खूप वेळा हा याला नाचायला लावलाय, कारण तो सीन खरंच खूप
हिने पण
किती वेळा किती म्हणजे
त्याच्यानंतर मी बराच वेळा नाचलो, म्हणजे नाचतच होतो मी.
त्यानंतर तो ऑलमोस्ट प्रत्येक एपिसोडमध्ये नाचत होता.
त्यामुळे आत्ता आत्ता कुठे ते जरा थांबलंय, कारण आता केस शेवटाकडे येऊन ठेपलेली आहे त्यामुळे. पण तो सीन माझ्या स्मरणात राहिला की खूपच, कारण की प्रेक्षकांना तो आवडला, म्हणजे त्या सीनचं फलित झालं असं म्हणायला हरकत नाही. <laughs>
आणि ना ही मालिका इतकी बघितली जाते घरात की आहे ना, पहिले म्हणायचे ना की बुवा येईल जेव, आता म्हणा महिपत येईल जेव असंही म्हटलं जाईल. पण प्रेक्षकांमध्ये गेल्यावर तुम्हाला काय कॉम्प्लिमेंट झाले? कारण का काम एका बाजूला आणि व्यक्तिरेखा एका बाजूला आणि पर्सनल लाईफ एका बाजूला. प्रेक्षकांना
नाही, मला ते म्हणतात की तुम्ही म्हणजे काम सगळ्यांना आवडतंय, हे सगळी देवाची कृपा खरं तर. आणि आमच्याकडनं आमचा दिग्दर्शक जे काम करून घेतो, कधी कधी आम्ही पण ढिले पडलेलो असतो, कधी कधी आमचं इंटरप्रिटेशन चुकत असतं, पण ते वेळेस तो आम्हाला सावध करून हे असं नाही, हे असं करावं लागेल तुला आता. त्यामुळे ह्या गोष्टी आम्ही करत गेल्यामुळे आमचं ती भूमिका मोठी होत गेली. प्रेक्षकांना तर ती आवडतच आहे. म्हणजे मला बहुतेक प्रेक्षक असं म्हणतात की तुम्ही जसे मालिकेत आहात तसे प्रत्यक्षात अजिबातच नाही आहात. म्हटलं हो, तसं आहे. सो आणि एक अजून एक कॉमन कॉमेंट अशी आहे की मुलीसाठी बाप म्हणजे जरी तो विलन असला तरी मुलगी सुटावी ह्यासाठी जी तुम्ही धडपड करताय ना ती एका बाजूला आणि तुमचा विलन एका बाजूला, असं खूप वेळा वाटत राहतं.
आणि मधुभाऊ सायलीचं एक बापलेकीचं नातं ते वेगळं, एक वेगळा शेड आहे आणि हा एक वेगळा शेड आहे. तर इथे मला असं वाटतं पहिल्यांदा तुम्ही एकत्र काम करता ना या मालिकेच्या निमित्ताने, हा तुमचा बॉन्ड कसा जमून आला आणि पहिल्यांदा
हा कल्याण मी डोंबिवली आहे, त्यामुळे तसा, आणि तू पण डोंबिवली आहेस, सो कल्याण डोंबिवलीचं एक वेगळं नातं असतंच ना तसं तिथून.
ए डोंबिवली <laughs> येस केडीएमसी
हां, सो मी मयूरचं नाव खूप वर्षापासून चांगला ॲक्टर आणि कल्याणचाच आहे आणि खूप उत्तम मालिका, फिल्म्समधनं, इनफॅक्ट नाटकामधून काम केलेला ॲक्टर आहे. सो जेव्हा मला कळलं की माझ्याबरोबर मयूर आहे तर मला खूप छान वाटलं, कारण मला पर्सनली त्याचं काम आवडतं. सो त्याच्याबरोबर काम करण्याची इच्छा होती. सो एक छान 2 वर्ष झाली आता आम्ही, वेळ नाही लागला खरं तर.
आम्ही म्हणजे आम्हाला वेळ नाही लागला, फार फार तर 2 ते 3 दिवस एकमेकांना समजून घेणं की तिची पद्धत काय आहे विचार करण्याची आणि तिला माझी पद्धत काय विचार करण्याची, हे एकमेकांना लवकर कळलं आणि आम्ही आमचे सीन हे झाले, अजिबातच वेळ लागला नाही आम्हाला.
हां, वेळ नाही लागला आणि आम्हाला मजा यायला लागली आणि त्याच्याकडनं पण खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत.
म्हणजे माझं असं
एक्सपिरियन्स्ड आहे, त्याने खूप काम केलेलं आहे. सो एकूण ना टीमचं वातावरण पण इतकं छान असतं की आम्ही नवीन आलो खरं तर, तोपर्यंत वर्ष होत आलं होतं, वर्ष उलटून गेलं होतं आणि आम्ही दोघं इन झालो, पण अजिबात असं वाटत नाही की आम्ही नंतर यांना जॉईन झालोय.
हां, आम्ही खरं तर वर्ष उलटून, हां, वर्ष उलटून गेलो,
आता ती एक टीम झाली आहे. सो मज्जा असते. आणि हा इतका सिरियस वाटतो पण हा अजिबात सिरियस नाही आहे,
मजा.
नाही, हा तेच एक्झॅक्टली.
अजिबात सिरियस नाही. तू कधीतरी कोर्टाच्या आमच्या अख्ख्या शूटमध्ये बस, काय टाइम झाला हो का, पूर्ण वेळ होतीस तू, पाहिलं असेल.
मी आज होते हा पूर्ण वेळ. येस, मी बघितलं. आणि समोर असे कलाकार असतात की ते रंगवतात आणि आपल्यालाही त्यात अजून रंग भरायला मजा येते. तर ते मला बघायला सुद्धा मजा आली की कट झाला की तुम्ही तुमच्या दुनियेमध्ये असता. पण मला ना आता तुमच्या दोघांमध्ये म्हणजे केतकीबद्दल आणि मयूरदादांबद्दल एक आवडणारी क्वालिटी, म्हणजे एक कलाकार म्हणून एक काय, एक कुठली क्वालिटी आवडून गेली जी आपण म्हणजे काम करता करता की ही क्वालिटी मला माझ्यात घ्यायला आवडेल, अशी कुठली?
ती म्हणजे नाही, कलाकार म्हणूनच आपण व्यक्तिगत हे जाऊ दे, पण ती फार नोटवर असते. तिच्या त्या जेव्हा ती ॲक्शन म्हणतो ना, ती एकदम व्यवस्थित त्या जागेवर असते, प्रेझेंटमध्ये ती काम करते. आणि बहुतेक वेळा माझं तसं होत नाही, मी थोडंसं हलतो किंवा काय, पण ती जेव्हा एका कॉन्सन्ट्रेशननी काम करते ना, शेवटपर्यंत ती त्या ह्याच्यावरच असते. माझं ते कधी कधी होत नाही, मी कधी कधी हलतो. पण आणि खूप म्हणजे मी तिला कधी सांगितलं नसेल, पण तिच्यात खूप चांगलं कॅलिबर आहे, खूप जास्त आहे, जे अजून एक्सप्लोअर झालं नाही आहे. जे देवाच्या कृपेने पुढे मागे तिला अशा काही भूमिका मिळाव्यात की तिच्यातली जी एक उत्तम नटी आहे ना, ती अजून वरती येईल. तिला तसं काम मिळणं गरजेचं आहे. तिच्यात प्रचंड कॅलिबर आहे असं म्हणजे मला जे जाणवलं ते. सो आणि हां, सिन्सिरिटी तिच्याकडनं घेण्यासारखी आहे.
आणि आता हा जे बोलला ना, तेच गोष्ट मला त्याच्याबद्दल सांगावीशी वाटते की मला तिथे काम करण्यासाठी मला सिरियस व्हावं लागतं, पण ह्याचा एक प्लस पॉईंट, हा मस्तीही करत असला पण ॲक्शन म्हटलं की मयूर त्या कॅरेक्टरमध्ये असतो आणि असं होतं की आम्हाला हसवतो पण तो तितक्याच सिरियसली काम करतो का. सो it's very काय म्हणतात, त्याचा तो एक्सपिरियन्स असेल, ते त्याचं कॅलिबर असेल की असा स्विच ऑन स्विच ऑफ होऊ शकतो. चिडलेला असेल, हे असेल, तरी कामाच्या बाबतीत Mayur is always on on. आणि खूप बारक, म्हणजे सिरियल माध्यम असं आहे ना की रोज काम केलं जातं किंवा एका पॉईंट नंतर कंटाळा पण येऊ शकतो तेच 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 करण्याचा. पण मयूर बरोबर काम करताना एक गोष्ट जाणवते की तो प्रत्येक सीनमध्ये ना काहीतरी एक वेगळं देण्याचा प्रयत्न करत असतो, बारकावे शोधत असतो. सो 2 वर्षात मी त्याला दरवेळेस अप्रिशिएट पण करते, कारण मला असं वाटतं जर एखादी गोष्ट आपल्याला एखाद्या माणसामधली आवडली आहे ना, तर जाऊन सांगावं हे तू भारी केलंस.
ती करते.
सो मला मज्जा येते त्याच्यावर काम करायला आणि मुळात तो खूप उत्तम ॲक्टर आहे, उत्तम.
आणि जरी आम्हाला ऑन कॅमेरा सायली आणि अर्जुनच्या तू विरुद्ध वाटत असली, दिसत असलीस, तरी ऑफ कॅमेरा तुमची मैत्री किती छान आहे आणि त्याबद्दल काय सांगशील?
अरे मी आणि जुई तर खूपच छान मित्रमैत्रिणी आहोत, कारण आम्ही तिघं पण आता इनफॅक्ट जुई पण ठाणा, सो आम्ही एकत्रच
हां.
म्हणजे ह्यांची जी मैत्री वेगळीच म्हणजे.
प्रवास करतो. हा, त्यामुळे ती एक कारण प्रवासात आमची <laughs>
हो नाही, आणि ही गंमत काय आहे, काम चांगलं होण्यामागे माझं नेहमी असं म्हणणं की सेटवर तुमचं बॉन्डिंग काय आहे सगळ्या नटांचं, त्यावर पण ना तुमचे सीन कसे होतात हे खूप अवलंबून असतं. कारण की तू तुझं तुझं तू काहीतरी घेऊन चालली, मी माझं, फक्त सीन पुरतं एकत्र यायचं, तर ते काम किंवा ते सीन फक्त व्हायचं म्हणून होतो, तो जेल होत नाही. आणि इथे तसं नाही, आम्ही सगळेच इतके मिळून मिसळून असतो ना, मज्जा, आणि सगळे आतून आनंदी असल्यामुळे काम आनंदात होतं आणि आनंदात काम केलं त्यामुळे त्या काम छानही होतं, रिझल्टही दिसतात, असं होतं.
आणि मज्जा करायची असते सगळ्यांना, त्यामुळे हा. आणि रिझल्टही दिसतात, रिझल्टही दिसतात. सो सगळेच छान आहेत.
सगळे मस्त आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही.
म्हणजे आम्ही इथे असं जनरली आता एवढ्या मुली आहेत, मुली कशा एकत्र काम करत, पण टचवूड असं नाहीच आहे, असं नाही, असं नाही.
नाही, पण ते पण नाही आहे, सगळ्या मुली एकत्र आहेत. हो. एक इकडे बसली, एक तिकडे बसली असं नाही, सगळ्या एकत्र बसतील.
तू आता सेटवर बघितलं असेल ना, काय नाही.
इव्हन तू दुपारी जेवताना होतीस का?
सगळे एकत्र, हसी मजाक सगळे कोण.
एकत्र बसतात.
लोणच्यासाठी जो आवाज दिला जोरात <laughs> की इथल्या टेबलवरून इथे लोणचं पास झालेलं होतं. आणि मोनिका सुद्धा तिचं डोहाळ जेवण सेटवर केलं, म्हणजे किती क्यूट गोष्ट आहे.
येस.
आणि ती आता आई झाली आहे, पुन्हा एकदा ती सेटवर जॉईनही झाली. तिच्या बाळाला भेटलात का तुम्ही?
नाही, आमची अजून गाठ नाही पडली,
आम्ही नाही, हां, अनफॉर्च्युनेटली भेट नाही झाली आहे, पण फोनवर बोलणं झालंय आणि होईल आता, होपफुली होईल लवकरच भेट.
होईलच.
आणि ऑफ कॅमेरा तुम्ही कसे आहात हे BTSच्या माध्यमातून सगळ्यांना दिसत असतं आणि सगळ्यांचं प्रेमही आहे. So thank you so much. आणि आता काय काय रंगत येते ते बघायला आम्हाला उत्सुकता आहे. सो ऑल the best आणि thank you so much.
Thank you, thank you.
Thank you so much. Thank you.